नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भरपूर दिवसांना आजची आज ट्रिप बसणार मुंबईची, ती पण नवीन गाडी भरणार, आम्ही गाडी भरणार आज आहोत. आणि आता मी चाललो आहे पेंढरीत आहे <clears throat> जुनी गाडी घेऊन. वाजले दुपारी 1 वाजलो आणि जेवलो आहे मस्तपैकी घराकच आणि आता चाललो आहे पेंढरीत. पेंढरीत जाऊन आपल्या एक फिरती करून ह्या गाडीन जेवढी पेटी जमा करून नेवच्यो कडेलात जेवढे होतील त्यो पेंढरी आणि पाडगाव आणि गोवळ मधले सगळे पेटी नेवचे होत. तर आता मी जातोय डायरेक्ट जाऊचं आपल्या पेंढरी. तर आजची ट्रिप ही एकदम भारी होणार आहे, कारण नवीन गाडी असणार आपल्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि अमोल गेलो पडेल आता, कारण गिरियापासून जी फिरती का ती करणार ती गाडी म्हणजे नवीन गाडी. तो अमोल म्हणता मी तिकडे गेलो आहे, तर तू इकडे जा. तर म्हणा ठीक आहे जाऊया, काय प्रॉब्लेम नाही. पण आता मी बरोबर आहे गोवळच्या रस्त्या आणि गोवळचा रस्तो तुमका दाखवते. हो बघा, अशा प्रकारे काहीसा हा रोड आहे. <laughs> तर पटापट जाते आधी आता पेंढरीत, कारण वाट बघतात. लाईन चालू होता संध्याकाळी 4च्या नंतरच, पण लवकर बोलवतात. त्यामुळे आपल्या काय त्यांका त्यांनी बोलल्यानंतर जाऊ पावा, जाऊया पटापट. श्री स्वामी समर्थांचं नाव घेतला, गणपती बाप्पाचा नमस्कार करून आजची ही व्हिडिओ सुरुवात करतोय. तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट केला तर असा वाटता की तुम्ही स्वतः माझ्याशी बोलतात, आणि काय चुकत जर असत तर सांगा, मी तो सुधारण्याचा प्रयत्न नक्की करीनच. तर आता पहिलो जाऊया पेंढरी. तर मित्रांनो आता गोवळ क्रॉस केलोय, रस्तो बघा काय परिस्थिती आहे ती रस्त्याची बघा. ए बाबा बाबा आठ बाक वरनं हायवे करतात, तिकडनं गेला तर सगळं धुरलो गाडीवर आपल्या अंगावर. आणि इकडलं तर मसाज सेंटर चालू हा. त्यामुळे काय करायचं झालेला, काय करायचा.
खड्ड्यात रस्तो की रस्त्यात खड्डो समजत नाही. काय करणार आहे, का इलाज नाही. चला हळूहळू आपला आपण जाऊया. शेवटी काय आपल्या जावचा तर हाच. तर मित्रांनो बरोबर पेंढरं दिलंय आता. आणि आता तर सावळीत गाडी लावलंय मस्तपैकी. आणि थंड थंड पाणी जरा पिऊया आणि जरा आराम करूया. कारण जेव्हा येतील ना तेव्हा आम्हाला येतील ना तेव्हा आपण निघूया. तर चला पटापट आता आराम करूया. <laughs> हा जाम गरम होता, जाम जाम म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. तर मित्रांनो बरोबर वाजले आता जवळजवळ 4 वाजू गेले आहेत आणि आता झोपले होते मस्तपैकी. आता हमाल पण येतील, वाट बघूया, जरा पुढे येऊन थांबलंय थोडं. तर मित्रांनो पेंढरी सोडलं आहे कारण तर नेटवर्कच नव्हता. आम्हाला काय घेतलं आहे पटकन आणि आता इले सोमलेवाडीत आहे बघा. तर <clears throat> सोमलेवाडीत गेलेत आम्हाला. आता प्रत्येक घरात घरात जातील आणि पेटी किती आहेत ते बघतील, त्यानंतर गाडीत टाकतील, त्यानंतर जाऊया आपण पाडगावात. तर चला सोमलेवाडीची लाईन पूर्ण करूया आणि जाऊया पाडगावात. मित्रांनो 6:45 झाले, अजून पाडगावातच जाव, अजून काही खरा नाही वाटतं. तर आता आम्हाला गेले पुढे आहेत, म्हटलं पुढे बोलला नाही या, आपण आधी जाऊया पुढे. पेटे किती पडले काय बघितलं येत नाही गाडी येत असती एक 25 एक पेटी आता गाडीत असतील. तर पुढे बोलवलं आणि किती आहेत ते बघूया. चला सागर एकटंच नेता बघा कसं. किती होतील सगळे सगळे? 7:45 वाजले आणि आता अजून पण आम्ही एवढे पेटीवर लाव गाडीत, अजून पण पाडगावचा वाट्यावर आहे बघा, याचा वाडो पाडगावचं. तर आज काय माका वाटत नाही खरा किती वाजते नाही काय नाही. <clears throat> तर अशी काय आपली गाडी बघा. बाकी सगळे पोर गेलेत, ते पेटी आणून गेलेत. पुजारी मस्त राहतात.
24 ने 4 30.
किती आले?
30 ने 3 33.
सगळे किती आले सांग? सगळे 33.
थांबा, वरता ना.
60च्या आसपास ना.
60.
60 65च्या.
33 ने 9.
सोमलेवाडीत काय की?
काही विषयच नाही.
42.
पाडगाव, सोमलेवाडी, पेंढरी सगळा करून आता इलेलो आहे आणि आता चाललंय बरोबर. आता जाणार आपल्या ऑफिसला. तर पटापट जाऊया आता. बरोबर आहे बापारड्यात. तर बापारड्यावर ना आपण इलोडी डाक्यावर जाऊया आणि थैसना सरळ सरळ गाठूया त्या पडेल कॅन्टीन आणि जाऊया आपल्या ऑफिसजवळ. नवीन गाडी आलेली आहे, एकदम धक्क्याक लागणार आता. येते पुढे, येऊ दे पुढे, बस राहू दे. ओके, आता पूजा बिजा करून गाडी ओके बांधून दिलेली आहे तिकडनंच. मस्तपैकी पूजा करूया आणि निघूया.
निघाला असा हा चांगला नारळ ठेवलेला आहे. त्याचा धंदा पाणी उद्योग चांगला आहे. मानाचा नारळ आहे तो मान्य करून घे. काय जर चूक झाली असेल तर क्षमा कर आणि त्याच्यावरती कृपादृष्टी राहून दे. आणि अमोल महाडिक यांची गाडी MH 07 H 35 या नंबर भरून निघालेली आहे. त्याचा धंदा पाणी उद्योग चांगला आणि मानाचा नारळ ठेवला तो मान्य करून घे. काय चूक झाली तर क्षमा कर. वाटेत कसलाही तरी अडथळा नाही, गाडी मार्केटला व्यवस्थित पोहोचू दे. यांबे उदय होतो.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवीन गाडीची पहिली ट्रिप. तर वाजले आहेत बरोबर 11 वाजले, 10:45, 10 वाजून 40 मिनिटं. आणि आत्ता असं निघालेलो आहो.
हॅलो, हां बोला ना. हो
तर मित्रांनो बरोबर आत्ता आम्ही हा डोंगर फाट्यावर राईट टर्न मारला आहो आणि या चांगल्या त्या हातिवल्याच्या रस्त्यात लागलेला आहो. डिझेल टाकल्यानंतर आम्हाला पहिलाच फिरते जाताना, त्यामुळे काय डिझेल टाकला नाही. तर आता जाऊया हायवे जाऊन टच होऊया पहिला आधी, कारण हायवे गेल्यानंतर टेन्शन नसता, पटापट जाऊया. तर चला आता मी बरोबर आहे डोंगर टिट्यावरून राईट मारले. हातिवला टोल नाका परफेक्ट टायमिंगवर येईल आता हातिवल्याच्या टोल नाक्यावर. ती गाडी कोणची रे? एकदम 80 स्पीड. बाबा बाबा.
हो, या वाटी बघ.
पराडकर नाही, SML त्यांची वाईट गाडी आहे. राजापूरला लाव आणि लागली आहे भूक. म्हटलं मस्तपैकी भाकरी खाऊया. हे बघा पोळी आणि भाकरी हातीने दिलेली. कोण रे सुसाडा 51. तर भाकरीने मस्तपैकी हे खाऊया. चण्याच्या पिठाची पोळी इधर. <laughs> आणि मंदारची गाडी पळते पळते, 22:41 पळते पळते, जोर धरला ना. तर मित्रांनो बरोबर चिपळूण क्रॉस केला अमोलान आणि अमोला गेली झोपा. तर अमोल आता झोपलो. तर माझ्याकडे तिला गाडी गाडी चालूक जरा पहिला पहिला जरा मजा वाटला, आता बघूया कसा वाटता त्या. तर पळता तर गाडी एक नंबर, जास्त काय व्हिडिओ करूक मिळूची नाही असं वाटता, कारण पहिल्यांदा ट्रिप आपली आणि पहिलीच गाडी आहे, नवीन घेतलेली गाडी आहे, हातात बसेपर्यंत जरा वेळा वाटणार. तर चला जाऊया पटापट. तर मित्रांनो बरोबर आता हे भोस्ते घाटात आहे स्पीड ब्रेकरवर, कारण तुमका माहितीच आहे या भोस्ते घाटात उतरताना जवळजवळ 15 ते 16 स्पीड ब्रेकर आहेत आणि ही नवीन गाडी असल्यामुळे ना ब्रेकचं थोडंसं अंदाज येत नाही, म्हणजे एक लेवलला ब्रेक लागत नाही, जरा मागे पुढे मागे पुढे असं ब्रेक लागता, पण ब्रेकला गाडी थांबता मस्त एक नंबर. आणि नवीन असल्यामुळं ते थोडासा अंदाज जरा येत नाही, तर जास्त मोबाईल असो हातात घेऊन व्हिडिओ करूक जरा मिळणार नाही. तर तुमका सांगूचा याकच म्हणजे ह्यो घाट उतरताना हळू उतरा बस. कशेडी बोगदा, कशेडी बोगदा. तर मित्रांनो दोन्ही बाजूंचा कशेडी बोगदा चालू झालेला आहे. आता ह्यो बघा, ह्यो ह्या बाजूचो बोगदो पहिलंच चालू होतो, पण त्या बाजूचं पण आता चालू झालो आहे. सगळ्यांना माहितीच असत, असं म्हणजे काय कोणाक काय असं नवीन नाही आहे, मागच्या व्हिडिओत पण तुमका मी सांगले होतं. तर ही गाडी चालू का आता एकदम भारी वाटता. चला जाऊया. मित्रांनो 4:45 झाले आणि कोलाडच्या थोडं पाठी इलय आणि म्हाका येईल लागली झोप, पेंग येऊ लागली. तर अमोल गेलो आता चाय पिऊ काय, अमोलाक उठवलंय, तर चाय पिऊ गेलो अमोला. तर मी मस्तपैकी आता झोपतोय. झोपव पण जरा वांद होतच, कारण चादर बिदर चादर उशी सगळी त्या गाडीत राहिली आणि ह्या गाडीत काहीच नाही. एक चादर फक्त म्हणून ह्याच तरी आणला ना, म्हणजे त्या गाडीतलीच आणला ना, तर तो ॲडजस्ट करून झोपो का, काय इलाज नाही. आणि झोप अशी येईल की 2 मिनिटात कसाही पडा झोप येणार 100%, कारण 5 वाजले सकाळचे. तुम्ही उठा आणि आम्ही झोपता आता, अशी परिस्थिती आहे ड्रायव्हर लोकांची. तर चला पटापट अमोल येत आहे बघा, चाय पिता. तर मंडळी आता बरोबर बेलापूरला आव आणि 6:45 झालं, म्हणजे 7 वाजेपर्यंत आपण आता मार्केटमध्ये पोहोचू. आ आ आ आ नुसतं पाळणा होता पाळणा. नवी मुंबई बेलापूर. चला पटापट जाऊ, 7 वाजता पोहोचू. 7 वाजता तरी पोहोचू, 7 वाजेपर्यंत पोहोचू आरामात आपण. चल बरोबर 7 वाजता वाशी मार्केटला पोचलेलो आहे. अजून 7 वाजले नाहीत, 2 मिनटं आहेत. 7 वाजेपर्यंत पोहोचू.
नाही हा.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. थांबा थांबा, मला थांबवा इथं.
कोण नाही होत
गर्दी भरपूर आहे आणि आपला सागर भाऊ पण आलेला आहे. आपला गेट पास काढलंय आणि आता मला जाऊया. ओ सागर भाऊ
हा भाऊ, काय बोलताय? नमस्कार.
नमस्कार नमस्कार. झाली काय गाडी खाली? गाडी खाली झाली? जोर मारलं.
नाही, LP नाही, LP नेरूळला.
बघा मार्केटमध्ये किती गर्दी आहे ती, भरपूर गर्दी आहे आज पण. अजून काय गाडी धक्क्याक लागत नाही अजून. आपल्या पुढे जवळजवळ आपल्या पुढची एक गाडी लिहिली पराळकरची, ती एक गाडी खाली होऊची आ. आता ही रशीच खोलतत. अजून गेलो आणि तो बोबाड्यांची पण गाडी लिहिली हा, त्यांची गाडी झाली खाली आता. मंडळी 8:15 वाजले पण अजून काय गाडी खाली करूक सुरुवात केली नाही आहे. ही एक गाडी आहे समोर, हे बघा, ती गाडी खाली झाल्यानंतर आपली गाडी खाली होतली. आज किती पेटी आणला असाल तुम्ही अंदाज करा हाईटवरून आणि कमेंट करून नक्की सांगा. 9 वाजले आणि आत्ताशी गाडी खाली होई सुरुवात झालेली आहे. आणि इकडे बसलेले सगळे जण.
नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आता मी बरोबर आहे 17 प्लाझाजवळ, वाशी, आमच्या ऑफिसजवळ गाडी लावली आहे पार्किंगला. सकाळी जो इलो ना 10 वाजता इला मी हय ऑफिसजवळ. त्याच्यानंतर आंघोळ पाणी करून जो झोपलो आहे तो मगाशी उठलो आहे, कारण आज काय माल नव्हतो, काहीच माल मिळाला नाही. अमोल होतो जागो दुपारपर्यंत, पण तो नंतर तो पण झोपलो. तर आजचा दिवस आणि आजची व्हिडिओ इथे समाप्त. व्हिडिओ आवडली, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.